हा आमचा जवळजवळ तीनशे वर्षापासूनचा बिझनेस होता, पण हा.
तीनशे वर्ष.
मेड इन जर्मनचे आहे, कधी म्हणजे काळं पडत नाही ते.
हो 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 हो.
हा.
या कारखान्याचा माझा अनुभव म्हणजे एक आहे, इकडे ज्यांनी गणपती रंगवला ना तो चांगल्या ठिकाणीच सर्व्हिसला लागला.
आखणी डोळ्याची आणि व ड्रेपरी म्हणजे आपण वस्त्र म्हणतो ते त्याची आहे ते ती म्हणजे ती त्याला कोण बीटच करू शकत नाही असं आहे.
त्यांची डोळ्याची आखणी, हाताची ठेवण, बोटांची, ती कोणाला अजून जमलेलं नाहीये.
मित्रांनो, सगळ्यांना गणपतीचे वेध लागलेले आहेत आणि सगळेजण अगदी पंधरा दिवसापासून गणपती बाप्पांच्या तयारीला लागलेला आहे. आणि त्यानिमित्ताने आम्ही तुम्हाला पश्चिम उपनगरी स्थानकावरील vasai रेल्वे स्टेशनच्या पश्चिमेला असलेलं जवळपास आठ ते नऊ किलोमीटर अंतरावर असलेलं vasai गाव, वसईमध्ये पारनाका प्रसिद्ध आहे, वसईमध्ये झेंडा बाजार प्रसिद्ध आहे आणि तिथूनच हाकेच्या अंतरावर म्हणजे vasai पारनाक्यावरून तुम्ही कोर्टाच्या दिशेने निघालात, अगदी vasai किल्ल्याच्या दिशेने निघालात तर तुम्हाला हटकरांचा गणपतीचा कारखाना दिसेल. हा कारखान्याला देखील एक इतिहास आहे. जवळपास शंभर वर्षापासून जुना असलेला हा कारखाना आणि इथल्या गणेश मूर्ती विलोभनीय, मनाला मोहणाऱ्या असतात. आणि एकेकाळी आमच्या अर्नाळा गावात नव्वद टक्के गणेश मूर्ती या हटकरांच्या कारखान्यातून यायच्या. शंभर वर्षाहून जुनं असलेल्या म्हणजे अगदी स्वातंत्र्याच्या आधीपासून सुरू असलेल्या गणपतीच्या कारखान्यात आपण जात आहोत. तिथे कामकाज कशा प्रकारचं चालतं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. आपण शंभर वर्षाहून अधिक जुन्या असलेल्या न्यू कला निकेतन, नाव न्यू कला निकेतन आहे पण हा शंभर वर्ष जुना असा हा गणपतीचा कारखाना आहे आणि कारखानाच म्हटला जातो. महाराजांच्या काळात अठरा कारखाने होते. तर आता सुरुवातच इथून करतोय. इकडे गणपती बाप्पांचं काम सुरू आहे. नमस्कार मित्रांनो, koliyachebol या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी ninad Patil आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहर. सगळ्यांना गणपती बाप्पांचे वेध लागलेले आहेत आणि ह्या निमित्ताने आम्ही तुमच्यापर्यंत काहीतरी आगळं वेगळं द्यायचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, माझ्या घरच्या गणपतीला शंभराहून अधिक वर्ष गेली आणि आमच्या आजोबांच्या काळात आमचा गणपती जुचंद्र गावातून आणला जायचा, ज्याला कलेचं माहेरघर असं म्हटलं जातं. आणि त्यानंतर माझ्या म्हणजे मला जेव्हापासून समज आली तेव्हा आमचे वडील मुंबई माहीमवरून मूर्तिकार रविकांत तांडेल यांच्याकडून गणेश मूर्ती आणायची आमची, आणि ती मूर्ती मनावर ठसली होती. आणि सगळा सध्या धावपळीचं जीवन वाढलं आणि लोकांना लांब जायला जरा त्रास व्हायला लागला आणि मध्येच दोन वर्ष मूर्ती आमची बदलली, पण मला काही ती म्हणजे समाधान मिळत नव्हतं. वडील गेल्यानंतर मग ते लांबून गणपती आणायचं शक्यच नव्हतं. आणि मागे अर्नाळ्यातून मला वाटतं गणपतीच्या आदल्या दिवशी असेल, आणि मला वाटतं तुमच्याकडे साखरेंकडे पण मला वाटतं गणपतीची मूर्ती जाते साखरेंकडे. हा, येस, हा प्रभा
रमाकांत तांडेल.
अरे क्या बात आहे, नवीन माहिती मिळाली. हा, तर मला तर त्या लिटरली दोन तीन वर्षापूर्वी आणि मग अर्नाळ्यातील साईबाबाचं मंदिर आहे आणि ते त्यांच्या कारमधून गणपती बाप्पा घेऊन चालले होते आणि पुढच्या ड्रायव्हर सीटच्या बाजूला गणपतीची मूर्ती होती. मी माझी गाडी आडवी टाकली, बरं काका ही मूर्ती कुठून आणली? आणि त्याआधी मी दोन तीन वर्ष फिरलो होतो की अरे मला माहीमला जायचं जायला तर जमत नाही, ते लोकलच्या गर्दीमधून मूर्ती आणणं, बरं ही कुठून आणली? तर मला सांगितलं की हटकरांकडून. आणि आजही कुठलाही गणपती बाप्पा असेल तर मला डोळे मिटल्यानंतर अगदी हीच मूर्ती समोर येते. अगदी गणपती अथर्व शीर्षामध्ये वर्णन केलेलं आहे गणपती बाप्पा कसे असावेत. एकदंतम चतुर्हस्तम पाशमंकुशधारिणम रदम चं वरदम हस्ते बिभ्राणं मुषकध्वजं रक्तगंधानुलिप्तांगम रक्तपुष्पै सुपूजितं भक्तानुकंपिनं देवं जगत्कारणमुच्यतम. अर्थात चार हात असलेला, एकदंत असलेला, ज्याच्या हातामध्ये अंकुश आणि पाश आहेत असं गणपतीचं रूप सांगितलं जातं. आज कुणी सर्रास बाहुबलीच्या रूपात, पोलिसाच्या रूपात गणपती बनवला जातो, पण हे मला काही पटत नाही. पण आपण ज्या कारखान्यात आता बसलेलो आहोत आणि म्हणजे इकडे शुद्ध शाडूचे मूर्तीच बनवल्या जातात आणि गणेश चतुर्थीच्या दिवसामध्ये पृथ्वीवर गणेश लहरींचं मोठ्या प्रमाणात आगमन होतं. त्या त्या मूर्तीत त्या गणेश लहरी येऊन त्या गणेशाची कृपा आपल्यावर व्हावी म्हणून आपण गणपतीची पूजा करतो. आणि आता हे सगळं प्लॅस्टर ऑफ पॅरिस आलं, म्हणजे हे सगळं कुठे मनाला पटत नाही. ते विसर्जनानंतर गणपती बाप्पांची होणारी विटंबना. पण आजही शंभर वर्षानंतर हे शाडूची मूर्ती बनवणारं हटकरांचं हे कलाकेंद्र म्हणता येईल. आणि इथे हा दिनक्रम कसा, की त्यांचं रुटीन काय असं, म्हणजे अगदी मी आता ऐकलं की अरे हे सगळं शाडूच्या मूर्तीपासून बनलेल्या असताना कलर देखील वॉटर कलरच वापरले जातात. म्हणजे पूर्ण ज्या शास्त्राला ज्या अपेक्षित आहेत अशा मूर्ती बनवल्या जातात. म्हणजे आमच्या अर्नाळा कोळीवाड्यामध्ये एकेकाळी नव्वदच्या दशकामध्ये नव्वद टक्के गणपती बाप्पांच्या मूर्ती हटकरांच्या कारखान्यातून यायच्या. म्हणजे एक पर्टि पर्टिक्युलर कुणाची नावं घेतली, अरे ह्यांचा गणपती, एक स्ट्रक्चर उभं राहायचं. पण हल्ली काळ बदलला, लोक इन्स्टंटवर जास्त विश्वास लागले. पण माझ्या भावना वेगळ्या आहेत, म्हणजे माझा डोळे मिटले तर मला तो गणपती बाप्पा दिसतो आणि मला तो हटकरांकडे मिळाला, एक मला वेगळी अनुभूती मिळाली. म्हणजे दुष्यंत हटकर यांनी सुरू केलेला हा कारखाना आज नितीन हटकर नातू झाले का, त्यांचे त्यांचे पुत्र आहेत आपल्यापर्यंत. आणि ही परंपरा चालू ठेवणं साधी गोष्ट नाहीये आणि वर्षाचे बाराही महिने काम सुरू असतं आणि विलोभनीय मूर्ती आपल्याला इकडे बघायला मिळतील. सर्वसाधारणपणे गणपतीचं गणपती बाप्पांचं वाहन मूषक समजलं जातं, पण गणपती बाप्पांबरोबर सिंह जर आला तर त्याला हेरंब म्हटलं जातं, तर त्या गणपती बाप्पाबरोबर मोर आला तर त्याला मयुरेश्वर म्हटलं जातं. आणि अशा निरनिराळ्या आकारातल्या मूर्ती आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळणार आहेत. तर आपल्याबरोबर नितीन काका आहेत आणि आपण त्यांच्याबरोबर हे दिनक्रम कसा चालतो, आणि कुठल्या प्रेरणेने करतात, कारण ही मला वाटतं ही तिसऱ्या पिढीपर्यंत ही कला पोहोचलेली आहे आणि शाबूत ठेवणं ही साधी गोष्ट नाही. गणपती बाप्पांना चौसष्ट कलांचा अधिपती म्हटलं जातं आणि हटकर कुटुंबावर निश्चितच या कलेचा अधिपती असलेल्या गणपती बाप्पांची कृपा आहेच. आपण त्या माध्यमातून बघूया. तर मित्रांनो, आता आम्ही ह्या रंगशाळेमध्येच आहोत आणि दुष्यंत हटकर ज्यांच्या नावाने हा कारखाना ओळखला जातो, हा या व्हिडिओच्या माध्यमातून दुष्यंत काकांचाही फोटो बघू शकाल. शंभर वर्ष जुन्या असलेल्या या हटकर काकांच्या आपण कारखान्यात आहोत आणि आता नितीन हटकर काका आहेत आणि त्यांचं कामही सुरू आहे. आणि आता ही बाळ शिवाजींच्या रूपातली गणेश मूर्ती आहे. आणि साधारण मला आता हे सगळं कव्हर करताना काकांना विचारावं वाटतं की शंभर वर्ष परंपरा झाली, म्हणजे यामध्ये आता कौटुंबिक पार्श्वभूमी म्हणजे तुम्हाला कुटुंबाचा सपोर्ट कसा मिळतो?
फॅमिलीचा सपोर्ट म्हणजे माझ्या सगळ्या बहिणींचा सपोर्ट मलाच आहे आणि इवन माझी मिसेस आहे तिचाही मला खूप सपोर्ट आहे.
हो हो हो
आता मुलं पण सपोर्ट देत आहेत, तर मला टोटली फॅमिलीचा सपोर्ट खूपच आहे.
हो
आणि माझ्या माणसांचा, म्हणजे माझी माणसं जेवढी आहेत ती सगळी एकदम माझ्या फेथ फेथफुली काम करतात एकदम, तर त्यांचा पण खूप सपोर्ट आहे.
हो हो हो. आणि तुमची माणसं आता त्यांच्या प्रतिक्रिया आम्ही जाणल्यास आणि आता तुम्ही म्हणतात फॅमिली आणि तीन बहिणींचा, म्हणजे खऱ्या अर्थाने बाप्पांनी तुमचं कुटुंब एकत्र ठेवले असं म्हणायला काही हर हरकत नाही.
हो, हा आमचा जवळजवळ तीनशे वर्षापासूनचा बिझनेस होता, पण हां तर तीनशे वर्षापासूनचा हा धंदा आहे.
तीनशे वर्ष. हो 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 हो
तर म्हणजे माझे पंजोबा, खापर पंजोबा वगैरे सगळे होते त्याच्यात. त्याच्यानंतर मग दुसऱ्या फील्डमध्ये गेले, वैद्यकीय फील्डमध्ये गेले किंवा दुसऱ्या वेगवेगळ्या फील्डमध्ये गेले, सोनार कामात गेले.
हो हो.
आणि त्याच्यानंतर माझ्या वडिलांनी हा परत स्टार्ट केला. तर ह्या फिरक्या बिरक्या आहेत ना, ह्या तीनशे वर्षापूर्वीच्या आहेत.
अरे बापरे.
हम्म.
हो हो, तीनशे वर्षापूर्वीचे आहेत.
तीनशे वर्षापूर्वीच्या.
म्हणजे आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजे आम्ही आता सांगत होतो की फक्त शंभर वर्ष म्हणजे आता काही नवीन उमजतंय आम्हाला. म्हणजे आता एकेकाळी इथे दोनशे पाच वर्ष पोर्तुगीजांनी सत्ता उपभोगली आणि इथे म्हणजे अगदी आपल्या घरातलं पूर्ण धार्मिक
हो, त्यावेळेला कारखान्याची जागा वेगळी होती, आता ही जागा वेगळी आहे.
हो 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 हो
म्हणजे पूर्व आधीचे जे करत होते ना ते ते आमच्या घराच्या समोर एक जुनं घर होतं आमच्या जुन्या यांचं, म्हणजे तिकडे पहिले जागा होती, तर तिकडे कारखाना होता.
हा हा हो हो
त्याच्यानंतर मग ते सगळे वेगवेगळे झाले सगळे, आणि त्याच्यानंतर धंदे पण बदली झाले सगळे.
हा
आणि मग त्याच्यानंतर माझ्या वडिलांनी चालू केला. तर वडील जे जे स्कूल ऑफ आर्टला होते, नाईन्टीन फोर्टी वनचं त्यांचा डिप्लोमा आहे.
म्हणजे नाईन्टीन फोर्टी वन ला.
हां, तर त्यांच्या हा जेव्हा कारखाना हा चालू केला नाईन्टीन थर्टी एटला, म्हणजे कॉलेजमध्ये असताना कारखाना चालू झाला आणि फोर्टी वनचा डिप्लोमा आहे.
ओके. हो हो हो
आणि त्याच्यानंतर ते व्ही शांताराम वगैरे असे बरेच प्रभात त्याच्यात काम करत होते स्टुडिओजमध्ये.
हो
तर त्याच्यानंतर मग इथे कंटिन्यू राहिले, कारण तिकडे पेमेंट पेमेंटचे थोडेसे प्रॉब्लेम होत होते.
त्याच्यानंतर मग हाच बिझनेस. नंतर आमचा पितळ्यांचा एक पहिलं कास्टिंग व्हायची.
हो हो
कास्टिंग आम्ही दुसऱ्या घरात होते. आमचं एक जुनं घर आहे तिकडे, तर तिकडे होत होती कास्टिंग वगैरे करायचे, मेटल कास्टिंग म्हणजे मेटल कास्टिंग म्हणजे पितळ्याच्या ब्रॉन्झच्या मूर्त्या वगैरे पहिले बनवायचे वडील.
हो म्हणजे डायकम नाही ना, मेटल कास्टिंग. हो हो हो.
आणि मग या गणपतीचं पण चालू होतं.
म्हणजे नरवीर चिमाजी अप्पांनी हिंदुस्थानातून पहिली परकीय सत्ता अर्थिकी अर्थात पोर्तुगीजांना इकडून उलथवून लावलं आणि आपला देव देशधर्म कायम ठेवला. आता तुम्ही म्हणाल तीनशे वर्ष, मग त्या म्हणजे मला वाटतं हा एक हा इतिहास झाला की हा तीनशे वर्षापासून तुम्ही हा सनातन धर्माचा वारसा पुढे कुठेतरी नेला. आता मगाशी तुम्ही म्हणालात की बाकी कोण लोक वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत आहेत, पण तुमच्यावर की तुमच्या तरुणपणी असा कोणी जबरदस्ती केली की नाही अरे तुम्हाला हाच व्यवसाय करायचा आहे?
नाही नाही, काय माहिती का, आला आम्हाला म्हणजे एक म्हणजे सगळं आमच्या पूर्वजांची पुण्याई किंवा आता मला जी लाभली माझ्या आई वडिलांची पुण्याई वगैरे, आणि आम्हाला ह्याच्यात आवडच होती, या क्षेत्रामध्येच आवड होती.
हो हो हो.
तर आणि म्युझिकची आवड होती.
हो.
तर आम्ही पहिले म्युझिकमध्ये पण म्हणजे मी पहिले रेकॉर्डिंग वगैरे करायचो.
क्या बात है.
मी गिटारिस्ट आहे आणि ड्रमर पण आहे.
हो
तर मुलगा सुद्धा माझा ड्रम वाजवतो.
हो.
आम्ही पहिले शो पण करायचो आणि मग इथे कारखान्यामध्ये पण काम करायचो.
मग ही खऱ्या अर्थानं तुमच्या कुटुंबावर गणपती बाप्पांची त्या चौसष्ट कलांच्या अधिपतीची कृपा आहे म्हणून हे सगळं घडतंय आणि हा वारसा तुम्ही चालवतायत. म्हणजे तुमच्या आता हे तुम्ही करताय, तुमचा मुलगाही करतो, म्हणजे त्या पिढीकडून काय अपेक्षा आहेत की अजून त्यांनी हे पुढे हा वारसा पुढे न्यावा?
हो, वारसा तर न्यायलाच लागेल आणि त्यांनाही आवड आहे आणि त्यांचं पण एज्युकेशन याच फील्डमध्ये झालेलं आहे. एक जे जे स्कूल पाडला होता मोठा मुलगा निशांत, आणि अनिरुद्ध छोटा मुलगा आहे तो रचना संसदला होता.
हो. आता आमची पावलं गणपतीच्या कारखान्याकडे किंवा कला कारखान्यांकडे गणपती आल्यावर लागतात. मग साधारण हे तुमचं शेड्यूल कसं असतं? वर्षभर व्यस्त असता का?
हो, वर्षभर. कारण मी शाडूच्याच फक्त मूर्त्या बनवतो, मी प्लास्टरच्या अजिबातच बनवत नाही.
हो.
म्हणजे मी धर्माच्या विरुद्ध जातच नाही. जे आणि माझ्या वडिलांनी सांगितलेलं आहे की म्हणजे जे काय ना दोन पैसे कमी मिळाले चालतील तुम्हाला, पण आपली कला जोपासायची आणि धर्म नाही सोडायचा.
मित्रांनो, शाडूच्या मूर्तीचं महत्व आणि गणेश लहरी ज्या गणेश चतुर्थीच्या दिवशी येतात त्या शाडूच्या मूर्ती आणि मृत्तिकेच्या मीन्स मातीच्या मूर्ती जास्त आकर्षित करतात. शासनाने निर्बंध आता घातले असतील पण हा तीनशे वर्षांचा वारसा म्हणजे आजही हे काका कुठल्याही मोहाला बळी पडले नाहीयेत. हे पण गणपती बाप्पांचीच कृपा आहे. हे सगळे सनातन धर्माचे विचार आहेत, ते आपल्यापर्यंत पोहोचत आहेत. तर मित्रांनो, आपण ह्या माध्यमातून आता काका एक खास करून प्रत्येक कारखान्याची असं म्हणतात की डोळे, की त्याला आखणी म्हटलं जातं ना, बरं काका, म्हणजे इथल्या मूर्तींच्या डोळ्यात तुम्ही पाहिलं तर त्या गणपती बाप्पांच्या मूर्ती म्हणजे अक्षरशः डोळे त्यांचे निथळतात, हा भास होईल. आणि आता काका एका मूर्तीचं काम करायला बसलेले आहेत आणि हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत अगदी बाळराजांच्या शिव शिवछत्रपतींचा म्हणजे बाळरूप साकारलेल्या या मध्यम माध्यमातून. आणि मला वाटतं गणपती बाप्पा अशी एकमेव देवता असेल की कधी कुठल्या नारळामध्ये गणपती बाप्पा प्रकट होतात, एखाद्या फळामध्ये प्रकट होतात, अगदी कुठल्याही इंग्रजी शब्द शब्द असतील किंवा देवनागरी लिपी असेल त्यामध्ये बाप्पा प्रकट होतात. आणि सगळ्या इकडे असलेल्या मूर्ती म्हणजे आपलं अक्षरशः लक्ष वेधून घेत आहेत. काका, ही मूर्ती कसली आहे?
हे लवकुश आहे.
लवकुश आहेत का? आणि
आता अजून तिथे म्हणजे त्याच्यासमोर होम वगैरे आहे, तर ते गुरूंकडनं शिक्षा घेते.
हो हो हो, जरा फिरून दाखवाल जरा आपल्या दर्शकांना.
अजून ते अनकम्प्लीट आहे ती अजून.
हो, म्हणजे काम सुरू आहे, पण मग पहिलं मला ह्या कारखान्यात आल्यानंतर ज्या कुठल्या मूर्तीने माझं लक्ष वेधून घेतलं असेल तर ही मूर्ती आहे. म्हणजे वाल्मिकी ऋषी लवकुशांना शिकवत आहेत आणि अजून यज्ञ समोर येणार आहे. तर धन्यवाद काका माहितीबद्दल. आणि सगळं म्हणजे कुठेतरी आता फील यायला लागलेलं आहे आणि अक्षरशः मन मोहून घेणार आहे या मूर्ती. इकडे कारखान्यामध्ये आम्ही आलो आणि सुनील काका, सुनील सीताराम शिंदे कोकणातून आहेत, लांजातून आहेत. आणि मला म्हणजे त्या जे ते ज्या पद्धतीने या कारखान्यात बसलेले आहेत, कारण मी इथला स्ट्रिक्टपणाही अनुभवलेला आहे. म्हणजे भले किती मोठा माणूस असू द्या की गणपती बाप्पा त्याला बाहेर उभं केलं जातं, कारण ते वर्षभराच्या मेहनतीने करतात आणि ते ज्या जिव्हाळ्याने बसलेले आहेत म्हणजे त्यांना या कारखान्याचे नक्कीच काहीतरी वेगळे अनुभव असतील, त्यामुळे ते बसलेले आहेत. तर काका, या कारखान्याविषयी किंवा हटकर फॅमिलीविषयी काही?
आता फॅमिलीचं वगैरे ना, पण आपले गणपती जे आहेत त्याचे कलर जे आहेत ना, लाईट एकदम डोळ्याला मोहणारे आहेत.
हो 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 हो
आणि त्यांचे जे सिल्वर आणि जे गोल्ड वापरतात मेड इन जर्मनचे आहे, कधी म्हणजे काळं पडत नाही ते.
हो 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 की आता आमच्या vasai विरारमध्ये कोकणातून खूप सारे लोक आले आणि कोकणातून लोक आली ती गणपती घेऊन आले.
हा.
म्हणजे आज सगळीकडे गणपतीचे कारखाने वगैरे बघायला मिळतात. पण एकेकाळी मी मगाशी म्हटलं की प्रत्येकाच्या घरातली मूर्ती म्हणजे तो नव्वदच्या काळात गेला तर उभं राहतं. म्हणजे हटकरांची मूर्ती कुठली आणि लेलेंची मूर्ती, म्हणजे एवढं लोकांच्या मनावर एवढं बिंबलं गेलं होतं.
हा हा लगेच लगेच लगेच. हा हा
म्हणजे आज हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आमच्या गावातील लोक नक्कीच बोलणार, अरे ही आमची अशी मूर्ती होती.
हा करेक्ट. हा या.
आणि आपली दैवत कधी बदलत नसतात.
ना.
डोळे मिटल्यानंतर ती म्हणजे मी तरी त्या संकल्पनेला मानतो, कारण कुठल्या रूपातला किंवा विविध मूर्त्या दरवर्षी बदलल्या जातात. मी आम्ही तो तसा कधी प्रयत्न केला नाही, कारण दोन वर्ष फक्त वडील गेल्यानंतर तो एक बदलली, पण ती मजा आली नाही, कारण तो गणपती बाप्पा मनात ठसला होता आणि ती भावना आणि ती संवेदना म्हणजे माझी तरी या हटकरांच्या कारखान्याने जपलेली आहे. त्यामुळे आता एक वेगळ्या फिलिंग्स आहेत या कारखान्याविषयी. आपल्यासोबत या हटकरांच्या कारखान्यात तीन पिढ्या हटकरांच्या का ज्या कार्यरत होत्या त्यातले एक आहेत आपल्याकडे. नाव नाव तुमचं?
महेंद्र रमाकांत पाटील.
महेंद्र रमाकांत पाटील. मग किती वर्षापासून तुम्ही काम करताय?
माझे सेहेचाळीस वर्ष.
म्हणजे आता तुम्ही म्हणालात मगाशी की तुम्ही जॉब करत आहात.
हो, मी एजी ऑफिसमध्ये होतो.
हो हो
अकाउंटिंग ऑफिसमध्ये चाळीस वर्ष सर्व्हिस झाली.
हो.
आता मी रिटायर झालो.
मग ही कला तुम्ही शिकलात की उपजत आली?
नाही, म्हणजे कसं अठ्ठ्याहत्तर साली एस एस सी झाल्यानंतर आता माझे वडील तर इकडे होतेच कामाला, तर मी फिरत होताना वडिलांच्या नितीनच्या वडिलांनी मला बघितलं.
हो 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 हो
मग वडिलांना विचारलं, अरे पोरगा फिरतो करतो काय, म्हणून मला बोलून घेतलं.
हो हो
मला म्हणतो काय रे फिरतो काय कुठे, चल इकडे येऊन बस.
हो हो
आणि मला जबरदस्ती बसवलं.
हो हो
आणि पहिल्याच दिवशी माझ्याकडून एक हे झालं, कारण मला पहिलंच डायरेक्ट घेतला ना बसवला, काय तुटलं बिटलं तर काय काळजी करू नको, मी बसला इकडे.
हो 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 हो.
पण ते नाही गरम झाले एवढे माझे वडील भडकले माझ्या.
अरे बापरे. मग असा ब्रशचा कधी संबंध आला होता का तुमचा?
कधीच नाही ना, पहिले आपल्या शाळेतले जे कलर होते तेच.
हो, तेवढंच.
हा,
आता पंचेचाळीस वर्षापासून तुम्ही या म्हणजे गणपती बाप्पांच्या मूर्ती बनवतायत, रंगवतायत आणि घरोघरी तुमच्या मूर्ती जात आहेत. पण असा हे सगळं करत असताना कुठेतरी गणपती बाप्पांचा वरद असं तुमच्यावर आहे किंवा तशी काही अनुभूती आली का?
तसं म्हणजे गणपती बाप्पाचा वरदहस्त आहेच, नाही हे पण याची गॅरंटी आहे.
त्याशिवाय हे करू शकत नाही. हा हो हो
कारण का बरेच अनुभव असे आले आहेत ते का गणपती बाप्पांनी माझे सॉल्व्ह केले आहेत.
हो.
आज पण बसलोय तो पण मी गणपती बाप्पाच्याच आशीर्वादाने, नाहीतर डायरेक्ट मला घर घरी तुम्ही सांगाल बसा तर बसू शकत नाही.
अरे क्या बात. हो
मी इकडे बसतो, माझी हीच जागा, कारण का मी स्टेप बाय स्टेप बाय असा खाली बसतो आणि उठताना पण स्टेप बाय स्टेप मला उठायला लागतं, डायरेक्ट उठू शकत नाही.
ओके. हा हा हो हो.
अलग लक्ष म्हणजे तो पण सुद्धा गणपती बाप्पाचाच आशीर्वाद आहे.
म्हणजे तुम्हाला म्हणजे इनडायरेक्टली असं सांगायचं आहे की माझं आरोग्य निरोगी करण्यामध्ये बाप्पांचा फार बाप्पांचा फार मोठा आहे.
बाप्पाचा हात भरपूर हात आहे. हा,
आता तुमचे वडील ओरडले, पण आता तुमच्या मुलांना तुम्ही सजेस्ट केला का इकडे या म्हणून?
नाही ते म्हणजे आता ते म्हणजे आवडच निर्माण, म्हणजे एवढे म्हणजे तुम्हाला सांगतो ना, आमच्या घरातले म्हणजे पाटील कुटुंबातले का किंवा वसई भंडाऱ्यातले माझे वडील म्हणजे इकडे मॅनेजर टाईप होते म्हणजे.
मग हा. इकडे का?
हा, त्यांच्याकडे सगळी सत्ता होती.
हो
मग कोण पोरगा एस सी सी झाला तर तो बोलतो बाबा मी येऊ का, ये.
हो हो
मग ते वरच्या नितीनच्या वडिलांना अशी किती किती मुलं. आणि दुसरा, आणि या कारखान्याचा माझा अनुभव म्हणजे एक आहे, इकडे ज्यांनी गणपती रंगवला ना तो चांगल्या ठिकाणीच सर्व्हिसला लागला.
हा हा अरे क्या बात आहे, एक नंबर.
हा, ही विशेष म्हणजे माझा स्वतःचा अनुभव आहे.
म्हणजे असं म्हणतात की आजोबाच्या अंगामध्ये जी कला असते ती नातवामध्ये उतरते.
हा हा.
पण आता आपण हटकरांची आपण तीनशे वर्षांची परंपरा पाहिली, पण हटकरांनी ही कला स्वतःपुरती मर्यादित ठेवलेली नाही, ती इतरांपर्यंत पोहोचवलेली नाहीये. म्हणजे मला वाटतं आजही गणपती बाप्पा त्यांच्यावर खुश असेल ह्या कारणामुळेच. म्हणजे यावेळी मला विदा करंदीकरांची कविता आठवते, हटकरांचा पार्श्वभूमी होता, देणाऱ्याने देत राहावे, घेणाऱ्याने घेत राहावे, घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. म्हणजे आज पाटील कुटुंबांनाही हटकरांनी वारसा दिलेला आहे, त्यासाठी हटकर कुटुंबाला मला सलाम करावाच लागेल. धन्यवाद काका तुमच्या अनुभवाबद्दल देखील. आपल्या घरात गणपतीची आरास होत आहे आणि गणपती बाप्पांची विलोभनीय दृश्य आपल्या घरी येणाऱ्या पै पाहुण्यांचं म्हणजे मन मोहून जातात. आणि या मन मोहून जाणाऱ्या मूर्ती बनवण्यासाठी इकडे वेगवेगळ्या लोकांचं योगदानही आहे. म्हणजे यांना पडद्यामागचे एक कलाकार म्हणता येईल, पण कुठेतरी एखादं संगीत असतं. लता दिदी शरीर रूपाने जरी गेल्या असल्या तरी आज जोपर्यंत पृथ्वी आहे तोपर्यंत त्यांचा आवाज कायम राहणार आहे. आणि आपण जेव्हा गणपती बाप्पांसमोर नत-, नतमस्तक होतो, त्या मूर्तींच्या चेहऱ्याच्या माध्यमातून ती भावना ओतप्रोत आपण जेव्हा पाहतो तेव्हा त्यामध्ये त्या मूर्तीसाठी अगदी तो साचा बनवणारा असेल, कलर देणारा असेल, की शेवटचा हात फिरवणारा असतो, प्रत्येकाचं योगदान असतं. आणि मी नेहमी म्हणतो की संघशक्ती युगे युगे, संघटनाशिवाय कुठलंही काम अशक्य आहे. म्हणजे हे सगळे हे पडद्यामागचे कलाकार आहेत, हे शेलार काका आहेत. काका, तुम्ही किती वर्षापासून काम करतायत आणि तुम्ही कसलं काम करतायत?
पंचवीस वर्षापासून. मी मातीकामापासून पेंटिंगपासून सगळं करतो आणि सगळे स्पेशल गणपती मीच करतो.
तुम्हीच करता का? हो. म्हणजे सगळं करत असताना म्हणजे एक आपण चरितार्थ म्हणून करतो पोट भरण्यासाठी, पण अरे आम-, आम्ही बनवलेले गणपती घराघरात जाणार आहे, त्यांची पूजा होणार आहे, मग त्याविषयी असं काही वेगळी भावना असते का तुमच्या मनामध्ये?
नाही, ते एक आवड आहे, आवडीमुळे हे झालं आणि ते आमच्या गुरूंनी शिकवलं, नितीन हटकरनी, त्याच्यामुळे सगळं पद्धतशीर शिकवलं आणि बरोबर येते.
आवड आहे. हो हो हो. म्हणजे असं कुठला क्लासेस लावलेला नाहीये.
क्लास क्लासेस नाही, सगळं गुरूंनी शिकवलं त्याप्रमाणे आम्ही करतो.
म्हणजे खऱ्या अर्थानं आपण याला कार्यशाळा इकडे विद्यार्थी देखील घडवले जातात. तर आम्हाला वेळ मिळाला तर आम्ही पण नक्कीच येऊ. असं म्हणतात की कोकणी माणूस फणसासारखा असतो, वरून काटेरी आणि आतून फणसासारखा रसाळ असतो. ते काका बघितल्यानंतर मला पण वाटलं पोलीस आहेत की काय, पण जरा कॅमेरा समोर यायला घाबरत होते. पण अरे ज्या लाजत होते. तर जो तीनशे वर्षांचा वारसा जो चालवला जातो त्या वारशाचा तुम्ही एक भाग आहात आणि तुम्ही पण तुमचं एका खारीच्या वाट्याप्रमाणे योगदान देत आहात. हे सगळं करत असताना एक तुमचा एखादा अनुभव सांगा काका.
माझ्या वडिलां वडील वडिलांपासूनच मी इथे काम करतो.
हो हो
माझे वडील सुद्धा काम करायचे. माझ्या वडिलांनंतर आता वडील नव्वद साली गेले, त्याच्यानंतर मग मी ब्लू डार्टला होतो, मग ते परत इथेच शेवटी.
हो हो हो
आता सुद्धा ह्या वर्षी सुद्धा सगळे कामं व्यवस्थित झाले.
हो.
मला हार्टचा प्रॉब्लेम आहे, पण देवाच्या कृपेने व्यवस्थित चाललंय.
आता कोकणी माणूस म्हटला तर त्याचं एक शिमग्यावर जास्त प्रेम असतं आणि गणपती बाप्पावर प्रेम असतं.
नाही, गावाला कधी गेलोच नाही, फक्त देवा देवदर्शनाला.
कधीच गेलात नाही? पण एक गणपती बाप्पाशी काहीतरी रिलेटेड असतं. आणि आता आपण आहोत उत्तर कोकणामध्ये, म्हणजे मला वाटतं कोकणाशी नाळ तुमची अशी जुळलेली आहे. ओके, अशी काही अनुभूती वगैरे असेल तर वेगळे. आणि तुमची मुलं काय करतात?
माझा मुलगा इंजिनियर आहे, I T डिग्री केली, बी.
इंजिनियर आहे. हा,
आता सध्या नोकरीच्या शोधात आहे.
म्हणजे या व्यतिरिक्त जॉब तुमचा
आता सध्या काही नाही, सध्या हेच आहे.
म्हणजे किती वर्षापासून, म्हणजे पूर्ण वेळ गणपती बाप्पांचंच काम करतात?
आता सव्वीस सत्तावीस, हो पूर्ण सव्वीस सत्तावीस वर्ष
म्हणजे फक्त पूर्ण वेळ काम करतायत. म्हणजे म्हणजे कारखान्यात राहून सुद्धा
आता पूर्ण वेळ सध्या. कारण प्रॉब्लेम कसा आहे की आता ह्या क्षणाला मला हाच नितीनच आधार आहे. आम्ही त्याला लहानपणापासून ओळखल्यामुळे आम्ही त्याला नितीन बोलतो, नावाने बोलतो, पण ते आदर मनात आहेतच. पण दुसरं आता मी काम करू शकत नाही, मला हार्टचा प्रॉब्लेम आहे आणि माझं ऑपरेशन आहे.
आता हो
आता गणपतीनंतर किंवा दिवाळीच्या मी ऍडमिट होईल, म्हणजे त्याच्यामुळे मला दुसरं काम नाही, सगळा आधार नितीननेच दिला. नाही तर माझं घर चालवायचा पण माझा प्रॉब्लेम झाला असता.
म्हणजे म्हणजे गणपती बाप्पा करो तुमचं येणारं जे तुम्ही ऑपरेशन म्हणतात मग ते अगदी चांगल्या पद्धतीने येऊ. म्हणजे मी आलो गणपती बाप्पांना कव्हर करण्यासाठी आलो, पण आता सगळ्यांच्या तोंडून तुमच्या निघालं की नितीन काका नितीन काका, म्हणजे मला आता नितीन काकांना नमस्कार करावेसे वाटतात की नितीन काकांनी देखील एक पिढी तयार केली आहे, लोकांचा चरितार्थ निर्माण केलेला आहे. खरंच एक वेगळं व्यक्तिमत्व ह्या निमित्तानं आम्हाला बघायला मिळालं. नाही तर एखाद्या कारखाने आम्ही पाहिलेले आहेत लहानपणापासून, आम्हाला ओरडायचे वगैरे, पण एखादा जो मुख्य असायचा तो सगळ्यावर खेकसत राहायचा. पण इकडे गणपती बाप्पानंतर नितीन काकांचं नाव घेतलं.
नाही, तो कधीच कोणालाच ओरडला नाही, कधीच कधीच. आतापर्यंत किती आयत्या वेळेस सुद्धा गणपती नेताना सुद्धा इथे ऍक्सिडेंट झालेला आहे, पण तो शांत डोकं खूप शांतपणे तो सगळ्या परिस्थिती हँडल करतो.
हो हो म्हणजे
त्याच्यामुळे त्याच्यावर असलं की आम्हाला खूप आधार असतो की काही झालं तिकडे गेलं की तो व्यवस्थित होऊनच येणार.
म्हणजे हे सगळं की अध्यात्म असेल किंवा मूर्ती असेल,
म्हणजे त्याच्या वडिलांप्रमाणेच हे होतं, पण वडील जरा स्ट्रिक्ट होते, पण हा खूप हे, पण सगळ्यांना बरोबर सांभाळून कामं करतो व्यवस्थित. एक.
म्हणजे मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे की हटकरांनी तीनशे वर्षापासून फक्त गणपतींच्या मूर्तीच तयार केलेली नाहीयेत, तर लोकांची घरदारं संसारी उभे केलेत. हे मला या म्हणजे कारखान्यात काम करणाऱ्या लोकांकडून बघायला मिळालं आणि हे पण कुठेतरी ते ईश्वराचंच कार्य करत आहेत. म्हणजे एक खरंच गणपती बाप्पांची अनुभूती आली मला आज तुमच्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया ऐकून. आणि मी खास करून नितीन काकांचे म्हणजे मनापासून त्यांना नमस्कार करतो की एक तुम्ही पिढी घडवतात आणि काही लोकांचे संसार उभे करत आहेत. धन्यवाद काका.
त्यासोबत आता आहेत अ, नितीन काकांच्या मोठ्या बहीण. तुमचं नाव?
सुजाता.
सुजाता.
हा.
तर आता हा या कलेच्या वारसाबद्दल तुम्ही सांगा.
कलेचा वारसा म्हणजे मुख्य वडिलांनी सगळं एस्टॅब्लिश केला. त्यांनी जे जेला घेतलं, ते जे जे मधून ते नेहमी पासआउट झाले, तर ते स्कॉलरशिपवरच कंप्लीट शिकले. त्याच्यानंतर त्यांची मुख्य म्हणजे आखणी डोळ्याची आणि व डे ड्रेपरी म्हणजे आपण वस्त्र म्हणतो ते त्याची आहे ते ती म्हणजे ती त्याला कोण बीटच करू शकत नाही असं आहे ते.
हो.
आणि आमचे खूप लांब लांबपर्यंत गणपती जायचे. म्हणजे आज आजकाल पण भुसावळला गणपती गेला, आणि बरेच म्हणजे फॉरेनला पण गणपती जायचं. आता न नितीन तेवढंच चांगल्या पद्धतीने काम करतोय. म्हणजे आखणी वगैरे नितीनची वडिलांसारखीच आहे संपूर्ण. आणि त्याची दोन्ही मुलं आहेत ती पण याच फील्डमध्ये आहे, तर ते पण आता व्यवस्थित चालवायला घेतलेलं आहे त्यांनी, सुरुवात आहे. पण मुख्य आई वडिलांचा आशीर्वाद सगळ्यांवरती आमच्या.
मग लहानपणी कधी वडिलांना मदत केलीत का तुम्ही?
लहानपणी म्हणजे मी कॉलेजमध्ये असताना मी वडिलांबरोबर बसायचे. मी स तिथे खूप जी सांभाळलं त्यांच्याबरोबर गल्ला सांभाळण्यापासून सर्व जे काम होतं ना ते मी पहिल्यापासून म्हणजे अगदी सातवी आठवीपासून मी काम करतो त्यांच्याबरोबर.
हो.
त्यामुळे वडिलांबरोबर सतत संपर्क व्यवस्थित होता मला.
आम्ही काकांकडून ऐकलं की तुम्ही पण जे जे आर्ट्सला होता.
हो, मी जे जेला शिकले. त्याच्यानंतर इथे म्हणजे अजून मला हॉबी आहे म्हणून मी नितीनला मदत करायला येते. दोन महिने जवळजवळ ते डिझाईन वगैरेच काम मी करून देते त्याला.
अरे क्या बात आहे. म्हणजे सगळ्या तुमच्या कुटुंबावरच म्हणजे चौसष्ट कलांचा अधिपती प्रसन्न आहे.
आहे आहेत आहेत आणि वडिलांचा हात आहे मुख्य म्हणजे.
चला धन्यवाद. म्हणजे तुम्हाला भेटून बरं वाटलं आणि हा तुमचा वारसा पोहोचवण्याचा आम्ही एक अल्पसा प्रयत्न करतो. धन्यवाद तुमच्या सहकार्याबद्दल. व्हिडिओ तयार झाला म्हणजे कंप्लीट झाला आणि मी निघतोय आणि आम्हाला अलिबाग वरून आलेलं एक कुटुंब दिसलं की गणपती बाप्पा. पेणचे गणपती महाराष्ट्रभरात प्रसिद्ध आहेत, पण तिथल्या तालुक्यातून माणूस आमच्या vasai तालुक्यात येतो म्हणजे हटकरांची काहीतरी खासियत असणार.
खासियत म्हणजे हटकरांची खासियत म्हणजे शाडूच्या मातीचे जे कलाकुसर आहे, त्यांची डोळ्याची आखणी, हाताची ठेवण, बोटांची, ती कोणाला अजून जमलेलं नाही आहे. आणि हे आमचा पारंपरिक पहिल्यापासून आम्ही जिथे राहतो पण इथे घेऊन येतो, आम्ही गणपती इथूनच घेऊन जातो.
मित्रांनो, पेणच्या गणपतीची मूर्ती साता समुद्रापार गेली आणि पेणचे गणपती जगात प्रसिद्ध आहेत, पण त्या पेण मधला अलिबाग मधला माणूस आमच्या vasaiमध्ये येतो म्हणजे मना म्हणजे आता शहारे येत आहेत सांगायला.
आणि आणि आमच्या आमच्या आजोबांपासून हा, ही आमची परंपरा आहे.
हा म्हणजे बस झाला आता, म्हणजे मी कृतकृत्य झालो आजचा व्हिडिओ बनवताना की पेण मधला माणूस येतोय म्हणजे आमच्या हटकर काकांची ख्याती साता समुद्रापार केलेली आहे.
आहे काय वडिलांपासूनची ख्याती त्यांच्या.
धन्यवाद काका.
हा, नाईक मोरेश्वर नाईक, उमेश मोरेश्वर नाईक, मोरेश्वर नाईकांचा हा गणपती म्हणजे कळला.
आपलं नाव? मोरेश्वर नाईक. हो, मग अलिबाग मध्ये कुठे असता तुम्ही? कळला का?
हो.
बघा, चला, आमची महती साता समुद्रापार गेलेली आहे. गणेश चतुर्थीच्या निमित्तानं आपण तीनशे वर्ष जुन्या असलेल्या गणपती बाप्पांच्या कारखान्याची माहिती घेतली आणि अस्सल म्हणजे सनातन धर्माला अभिप्रेत असलेल्या पद्धतीने इथे गणपती बाप्पांचं मूर्ती बनवली जाते. शाडूपासून अगदी कलर ही वॉटर कलर वापरले जातात. म्हणजे हा व्हिडिओ आणि काकांनी सांगितलेला हा सगळा इतिहास कसा वाटला किंवा त्यांच्या बरोबरीने काम करणारे जे कामगार आहेत, कामगार नाहीये ते सहमित्र आहेत, त्या पद्धतीने काम केलं जातं आणि इथल्या विलोभनीय मूर्ती कशा वाटल्या त्या मला नक्की कळवा. आता ह्या पुढच्या व्हिडिओमध्ये की गणपतीच्या बाप्पांच्या हातामध्ये असलेले अंकुश, पाश, की गणपती बाप्पांचा अर्धा दात असेल किंवा दुर्वा असेल, जास्वंद असेल, अशा पुरातन कथा असलेल्या ब्लॉग देखील आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहेत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि आतापर्यंत हटकर काकांच्या ह्या कलेचा कला कुठपर्यंत पोहोचली, की तुमच्या घरापर्यंत पोहोचली होती का आणि कशा प्रकारे आणि तुम्हाला कशी अनुभूती आली, ह्या आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि याविषयी आपल्या संस्कृती असेल, आपल्या आजूबाजूला घडलेले जे काही सकारात्मक असेल ते पाहायचं असेल तर आमचं koliyachebol YouTube channel बघायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.